नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचे आपल्या चॅनलवरती Stich by jayshree shinde. तर मैत्रिणींनो, मी आज हा ओटी रुमाल शिवलेला आहे. तुम्ही याला ओटी बटवाही म्हणू शकता किंवा ओटी पोटलीसुद्धा म्हणू शकता. तर ब्लाऊज पीसच्या कपड्यापासून हा मी सुंदर असा ओटी पोटली शिवलेली आहे. तर लग्नासाठी किंवा नव ढोवळ्या जेवणासाठी सुद्धा हिचा तुम्ही उपयोग करू शकता किंवा कुणाला तुम्ही गिफ्ट म्हणून सुद्धा ही देऊ शकता. तर खूप सुंदर अशी ही ओटी पोटली तयार झालेली आहे. मी तुम्हाला त्याच्यामध्ये माझं शिलाईचं सामान सध्या भरून दाखवत आहे. त्यामध्ये तुम्ही ओटीचं सामानसुद्धा व्यवस्थित इझी भरू शकता. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी ओटी पोटली तय तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर ओटी पोटलीचा पूर्ण व्हिडिओ मी चॅनलवरती टाकले.